दत्तात्रय भगवान की जय, गोपाळकृष्ण भगवान की जय आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याच्या जयघोषात आणि रेवड्यांची उधळण करत रावेरच्या रथाची शहरातील प्रमुख मार्गावरून आज भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील संत महंतांची उपस्थिती, रथापुढे ढोल ताशे आणि आंतरराष्ट्रीय इस्कॉनच्या हरे रामा हरे कृष्णा पथकाचे भजन हे भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. येथील मोठ्या दत्त मंदिराजवळील लालबहादूर शास्त्री चौकात एकशे शहाऐंशी वर्षांची परंपरा असलेल्या रथाला फुलहारांनी सुशोभित करण्यात आले होते. रथाचे पूजन भगवान कृष्णमूर्ती, दत्तात्रयांच्या पादुका आणि गणपतीचे विधी पूजन पूजन करून त्यांना रथावर ठेवण्यात आले. श्रीरंग कुलकर्णी आणि सौ दीपिका कुलकर्णी यांच्या हस्ते रथाचे विधिवत पूजन करण्यात आले. दत्तमंदिर संस्थानचे गादीपती श्रीपाद महाराज आणि हबब ऋषिकेश महाराज यांनी रथाला दंडवत घातले आणि रथ ओढायला सुरुवात झाली. सुरुवातीला महिला भाविकांनी रथ ओढला. शहरातील प्रमुख मार्गावरून रथाची मिरवणूक काढण्यात आली. या आजच्या कार्यक्रमास महामंडलेश्वर संत जनार्दन महाराज, केशवानंद महाराज वृंदावन धामचे, लक्ष्मणदास महाराज रावेर, हबब कृष्ण महाराज खडकोद आणि इस्कॉनचे श्रवणभक्ती महाराज पंढरपूर हे उपस्थित होते. यावेळी तहसीलदार बी ए कापसे, माजी नगराध्यक्ष हरीश गणवाणी, पद्माकर महाजन यांच्यासह मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम पंच कमिटीचे सदस्य आणि भाविक उपस्थित होते. बघूया या रथ उत्सवाची क्षणचित्रे आपलं रावेर मीडियावर.
जे आपले मंडळी आहे सेवक, त्यांना सांगा की आपण बूट चप्पल घालून राहतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की हाती घोडा पालखी. बस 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 बस. चला आरती होऊ द्या.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है. धीरे चला रथ ओ रथ वाले, तोहे खबर क्या वो भोले भाले, खबर क्या वो भोले भाले. बार देखूं जी ना भरेगा, सो बार देखूं फिर जी करेगा, सो बार देखो फिर जी करेगा. व्याकुल बने हैं कब से खड़े हैं, व्याकुल बने हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. चौदह बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया.